भाजपाला याआधी पूर्णपणे बहुमत मिळालं होतं, पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजपाला फक्त दोनशे चाळीस जागा मिळाल्या असून त्यांच्याकडे बहुमत नाही. त्यामुळे मित्रपक्षांच्या सोबतीनं सरकार स्थापन करण्याची तयारी सुरू आहे. त्यामध्ये बिहारचे nitish kumar यांचा जे डी यू आणि आंध्र प्रदेशातले chandrababu naidu यांचा टी डी पी महत्त्वाची भूमिका आहे. पण या दोघांचा इतिहास पाहता ते कधी पाठिंबा काढून घेतील हे कोणीच सांगू शकत नाही. विशेष म्हणजे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये ज्या मुद्द्यांबद्दल भाजप आग्रही होते तेच पाच मुद्दे असे आहेत जे narendra modi यांना कधीही अडचणीत आणू शकतात. कोणते आहेत हे मुद्दे आणि त्याचा सरकारशी काय संबंध, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आदिती. यातला पहिला मुद्दा म्हणजे समान नागरी कायदा. देशात समान नागरी कायदा लागू करायचा गेल्या अनेक वर्षांपासून जाहीरनाम्यात उल्लेख केला जातो. याबद्दल दोन हजार चोवीसच्या निवडणुकीतल्या जाहीरनाम्यातही म्हटलंय, भारतात समान नागरी कायदा लागू होत नाही तोपर्यंत लैंगिक समानता येऊ शकत नाही. पण फक्त विरोधकच नाही तर सध्या nda चे मुख्य घटक असलेले बिहारचे मुख्यमंत्री nitish kumar आणि त्यांचा पक्ष जे डी यू यांनी समान नागरी कायद्याचा विरोध केल्याचं बोललं जातंय. त्यामुळे you see सीची अंमलबजावणी करणं अवघड दिसतंय, कारण यामुळे आदिवासी समाजाला त्यांच्या जीवन पद्धतीत बदल होईल अशी भीती आहे. याच कारणामुळे पारशी समाजाला देखील you see C नको. आंध्र प्रदेश आणि बिहार जो अजेंडा ठरवतील त्यानुसार हे सरकार चालेल. म्हणजेच सध्याच्या परिस्थितीत वादग्रस्त कायदे करणं शक्य होणार नाहीये. आता nda ला साध्या बहुमतानं काही कायदे मंजूर करता येतील, पण घटना दुरुस्तीसारखे मोठे बदल करणं अत्यंत आव्हानात्मक असेल. यातला दुसरा मुद्दा म्हणजे वन नेशन वन इलेक्शन. मागच्या कार्यकाळात मोदी सरकारनं नेमलेल्या उच्चस्तरीय समितीनं वन नेशन वन इलेक्शनबद्दल काही शिफारसी केल्या होत्या. त्याची अंमलबजावणी करणार असल्याचं भाजपच्या जाहीरनाम्यात म्हटलंय. सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली वन नेशन वन इलेक्शनसाठी एक समिती गठीत करण्यात आली होती. या समितीनं त्यांचा अहवाल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सोपवला असून या कायद्याअंतर्गत लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निवडणुका एकत्र करण्याचा प्रस्ताव आहे. पण मुख्य विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेसनं वन नेशन वन इलेक्शनचा विरोध केला असून हे लागू करू नये असं म्हटलंय. समितीनं त्यांचं काम पूर्ण केलं असलं तरी वन नेशन वन इलेक्शन हा अजेंडा मागे ठेवावा लागेल असं दिसतंय. कारण आंध्र प्रदेश आणि बिहारसारखी राज्य त्यांच्या विधानसभा विसर्जित करून विधानसभा निवडणूक आणि दोन हजार एकोणतीस आधीच पुन्हा लोकसभा निवडणूक घेण्यासाठी तयार होतील अशी शक्यता वाटत नाही. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे घटना दुरुस्तीत दोन तृतीयांश सदस्यांची उपस्थिती आणि त्यांचं मतदान गरजेचं असतं. त्यामुळे सध्याच्या परिस्थितीत भाजपाला या गोष्टी करणं अवघड आहे. नेहमीचे कायदे सध्या बहुमतांनी पारित करता येतात, पण जेव्हा nda एतील घटक पक्ष एकत्र नसतील तर अडचण येऊ शकते. यातला तिसरा मुद्दा म्हणजे लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना.
दोन हजार सव्वीस साली जनगणना केल्यानंतर लोकसभा आणि विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना केली जाऊ शकते असं मोदी सरकारनं गेल्या वर्षी सांगितलं होतं. पण मतदारसंघ पुनर्रचना करणे हे राजकीयदृष्ट्या संवेदनशील असल्याचं बोललं जाते आणि यासाठी या दोन्ही घटक पक्षांची किती साथ मिळेल याबद्दल शंका असल्याचीही चर्चा आहे. यातला चौथा मुद्दा म्हणजे नवीन फौजदारी कायदे प्रणाली. भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस आणि भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस या तीन कायद्यांवर राष्ट्रपतींनी डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये स्वाक्षरी केली आहे. त्यानुसार भारताच्या फौजदारी न्याय प्रणालीमध्ये फेरबदल होणार असून ते एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू होतील. हे कायदे भारतीय दंड संहिता अठराशे साठ, फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणावीसशे त्र्याहत्तर आणि भारतीय पुरावा कायदा अठराशे बहात्तरची जागा घेतील. नव्यानं लागू होणारे कायदे रोखण्याचे संकेत सध्या तरी दिसून येत नाहीये. या नव्या विधेयकांमध्ये जुन्या कायद्यातील नव्वद ते नव्याण्णव टक्के भाग कॉपी पेस्ट केला, त्यामुळे सरकारनं फक्त वेळ वाया घालवला असं देशाचे माजी गृहमंत्री पी चिदंबरम यांनी म्हटलं होतं. हे नवीन कायदे नागरिकांसाठी सुरक्षा तसेच न्याय वितरण सुनिश्चित करतील असं सरकारनं म्हटलंय. तसेच त्यांच्या अंमलबजावणीसाठी काही संबंधित लोकांसोबत बैठका देखील सुरू आहेत. तसेच भारताच्या डिजिटल वैयक्तिक डेटा संरक्षण कायदा दोन हजार तेवीसला राष्ट्रपतींची मंजुरी मिळाली, पण अद्याप नियम निश्चित झालेले नाहीयेत. हे नियम निश्चित होताना nitish kumar आणि चंद्रबाबू यांनी वेगळी भूमिका घेतली तर अडचण निर्माण होऊ शकते. आणि पाचवा अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पुनर्विचाराची मागणी. यापुढे फक्त प्रस्तावित कायद्यांपुरताच पुनर्विचार किंवा पुनर्विचाराची व्याप्ती राहणार नाही असं दिसतंय. कारण nda चे मुख्य घटक असलेल्या nitish kumar यांनी अग्निवीर योजनेचा पुनर्विचार करण्याची मागणी केली आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे विरोधकांप्रमाणे nda चे घटक पक्ष जे डी यू आणि T D P यांनी देखील जातनिहाय जनगणनेची मागणी केली आहे. एकंदरीतच काय तर गेल्या सरकारमधील सध्याच्या आणि भविष्यातील ज्या योजना आहेत त्यावर nda च्या घटक पक्षांसोबत चर्चा करावी लागणार असं बोललं जाते. जर घटक पक्षाला विचारात घेतले नाही तर कधीच सत्तेचे गणित बिघडू शकते अशी चर्चा आहे. या पाच मुद्द्यांबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.